नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पी के किचनमध्ये खूप खूप असं मनपूर्वक हार्दिक स्वागत. रेसिपीला सुरुवात करण्याच्या पहिले तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर पी के किचनच्या लिंकवरती जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी कोणतीही रेसिपी अपलोड केली की सर्वप्रथम ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आजची आपली रेसिपी म्हणजे जन्म अष्टमी स्पेशल म्हणजेच सुंठवडा. तर चला तर मग रेसिपी रेसिपीला करूया सुरुवात, म्हणजे सुंठवडा कसा बनवता ते बघूया. सगळ्यात पहिले आपण तिथे लागणारं साहित्य बघूया. इथे आपण अर्धी वाटी साखर घेतली आणि तुळशीचं पान, नंतर सुंठ आणि तीन वेलच्या, नंतर खडी साखर, काजू, बदाम, पिस्ता, बडीशेप, खसखस, तीळ आणि खोबरं. इथे आपण इत्यादी साहित्य घेतलेलं आहे. आता आपण हे ड्राय करून म्हणजेच थोडंसं भाजून घेऊया. सगळ्यात पहिले इथे आपण कढाई ऑलरेडी गरम झालेली आहे. त्याच्यानंतर आपण एक वाटी किसलेलं खोबरं होतं ते आता आपण त्याच्यामध्ये कढाईमध्ये व्यवस्थित कमी गॅसवरती भाजून घेऊया. खोबरं भाजत असताना आपण गॅस हा एकदम कमी ठेवलेला आहे, कारण खोबरं भाजायची जास्त शक्यता असेल. इथं आपण हाताने चेक केलं, खोबरं असं खरपूस लागतंय, याचा अर्थ खोबरं छान भाजलेलं आहे. आता आपण खोबरं हे बाहेर काढून घेऊया एका ताटामध्ये. खोबरं काढून झालं त्याच्यानंतर आपण इथे एक वाटी तीळ घेतली होती व्हाईट कलरची, ती तीळ आता आपण याच्या कढईमध्ये भाजून घेऊया. तीळ पण आपल्याला फक्त असं थोडं भाजून घ्यायचं, म्हणजे हा प्रसाद आहे हा लवकरात लवकर खराब नाही झाला पाहिजे, म्हणून सगळ्या गोष्टी आपल्याला या थोड्या थोड्या करून भाजून घ्यायचे. तीळ भाजून झाली की थोडी साईडला करूया आणि इथे जी खसखस घेतली होती ती खसखस घालून घेतली. खसखस पण आपण आता भाजून घेऊया. हे दोन्ही थोडंसं तडतडायला लागलं की हेही आपण बाहेर काढून घेऊया. तीळ आणि खसखस हे कसं भाजलं कळेल आपल्याला, तिथे भाजल्यानंतर तडतड उडतं. नंतरला आपण कढाईमध्ये एक वाटी बडीशेप घेतली, ती बडीशेप आता आपण घालून घेतली आणि व्यवस्थित अशी भाजून घेऊया. बडीशेप पण आता आपण इथे काढून घेऊया. बडीशेप काढून झाली की इथे आपण जे काजू बदाम घेतले होते ते अलगी अगदी थोडेसे भाजून घेऊया, म्हणजे ते खरपूस लागतील. तर आपण सर्व पदार्थ हे भाजून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपण खसखस, तीळ, बडीशेप, काजू, बदाम, पिस्ता, खोबरं हे सर्व भाजून घेतलं. त्याच्यानंतर इथे राहिली सुंठ. सुंठ ही आपण पहिले थोडीशी खलबत्त्यामध्ये बारीक म्हणजेच थोडेसे तुकडे करून घेऊया आणि नंतरला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया.
तुम्ही डायरेक्टली मिक्सरला लावली तरी चालेल, पण आपण थोडी पहिले खलबत्त्यात थोडी बारीक करून घेतली, नंतरला आता इथे आपण ती मिक्सरला लावून घेऊया आणि बारीक करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथं आपण सुंठाची व्यवस्थित पावडर केलेली आहे. आपण जी सुंठाची पावडर केली त्याच्यामध्ये इथे आपण खसखस आणि तीळ हे त्याच्यामध्ये घालून घेऊया. खसखस तीळ घातली की बडीशेप घालून घेऊया आणि या चारही वस्तू आपण दळून घेऊया, म्हणजेच बारीक करून घेऊया. इथे आपण हे सर्व बारीक करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपण इथे त्या तीन वेलच्या घेतल्या होत्या त्या घालून घेऊया, तेही बारीक करून झालं. आता इथे आपण ते एका डिशमध्ये काढून घेतलं, तुम्ही बघू शकता कसं दिसतंय. त्याच्यानंतर आपण काजू बदाम जे भाजलेले होते ते घातले मिक्सरला, नंतर आपली साधी साखर, नंतर खडी साखर आणि त्याच्यानंतर परत काजू बदाम. आता आपण हेही बारीक करून घेऊया. आपण तेही बारीक करून घेतलं आणि त्याच्यात मिक्स करून घेऊया. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. प्रसाद मिक्स झाला की त्याच्यानंतर आपण तुळशीचे पान हे प्रसादावरती ठेवून घ्या आणि थोडेसे केसर. तर फायनली आपला पारंपरिक जन्माष्टमीला लागणारा प्रसाद म्हणजेच सुंठवड्याचा प्रसाद हा बनवून तयार आहे. तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, तुम्ही पण ही रेसिपी म्हणजे जन्माष्टमीला तुम्ही पण ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय काम करायचंय?
जाता जाता तुम्हा सगळ्यांना जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा.
कशाला?
धन्यवाद. भेटूया एका अशाच नवीन रेसिपीसोबत.